नमस्कार मंडळी, paru या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की प्रीतम व प्रियाच्या लग्नासाठी paru आदित्यची धडपड सुरू असते. प्रिया व प्रीतमचं बोलणं हे प्रियाचा भाऊ दादासाहेबांच्या कानावर पडतं. त्यावेळी प्रियाचा भाऊ प्रियाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो आणि सांगतो, माझी या सगळ्याला परवानगी आहे, तुझं प्रेम मिळवण्यासाठी मी तुला मदत करेन, पण आबासाहेबांचे याबाबत काय मत असेल हे मी तुला सांगू शकत नाही. त्यामुळे तू या घरातून एका दिवसासाठी पळून जा, म्हणजे तुझा साखरपुडा मोडेल. नंतर काय होईल ते आपण तेव्हाच पाहू. मात्र प्रियाला हे काही मान्य नसतं. प्रिया म्हणते की मी या घरातून गेले तर आबासाहेब कोडमरतील आणि ते मला पाहणार नाही, त्यामुळे जे काय होईल त्याला मी सामोरे जायला तयार आहे. मालिकेच्या नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये प्रियाच्या साखरपुड्याचा दिवस आलेला असतो व आबासाहेबांनी पाहिलेला मुलगा आणि त्यांचं कुटुंब साखरपुड्यासाठी घरी आलेले असतात. प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की प्रियाच्या साखरपुड्यासाठी सगळी मंडळी आलेली असतात. तेव्हा प्रियाचा होणारा नवरा आबासाहेबांना सांगतो की माझ्या नावावर प्रॉपर्टी केल्याशिवाय मी हा साखरपुडा करणार नाही. हे ऐकल्यावर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. प्रॉपर्टी नावावर केल्याशिवाय साखरपुडा होणार नाही यावरून त्याचा खरा चेहरा समोर येतो. तेव्हा आबासाहेब म्हणतात, किती लोचट आहेस रे तू. हे ऐकल्यानंतर तो आणखीनच रागवतो आणि सांगतो की मी हिच्याशी असंच लग्न करणार नाही, तुम्हाला माझ्या नावावर काहीतरी करून द्यावं लागेल. काही द्यायचं नसेल तर तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न तुमच्या नोकराबरोबर लावून द्या. असं म्हणत तो मुलगा आणि त्याचे कुटुंबीय निघून जातात. आबासाहेबांच्या मनाला हे खूप लागतं. त्यानंतर आबासाहेब प्रीतमजवळ जातात आणि त्याला विचारतात, नंदी, जर माझ्या मुलीची तयारी असेल तर तू माझ्या मुलीशी लग्न करायला तयार आहेस का? असं म्हणत प्रियाबाबत प्रीतमजवळ लग्नाची मागणीच घालतात. एका दृष्टिकोनातून प्रिया प्रीतममधील प्रेमातील मोठा अडथळा दूर झालेला असतो. त्यामुळे आता आबासाहेबांनी मागणी घातल्यानंतर प्रिया प्रीतम लग्नाला तयार होणार का? अहिल्यादेवीचा मुलगा असल्याचं सत्य आबासाहेबांसमोर येणार का? हे सारं पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.